सरकार पाडण्यासाठी आपल्याला 100 कोटींची ऑफर देण्यात आली आहे असा दावा. नमस्कार. राज्यातील महाविकास आघाडीचे सरकार भाजपने पाडले आणि त्यासाठी एकेका गद्दारांना 50-50 खोके दिल्याचा आरोप झाला. 50 खोके एकदम ओके आठवलं ना? अहो, ही घोषणा गेल्या 2 वर्षापासून महाराष्ट्रात गाजत आहे, वाजत आहे. अहो, सरकार येतील जातील पण लोक ही घोषणा आणि खोक्यांचे राजकारण अजिबात विसरणार नाहीत. आता पुन्हा भारतीय जनता पक्षाने असाच प्रयत्न सुरू केला आहे. आता 50 खोके नाही तर 100 खोके दिले जाऊ लागले आहेत. विशेष म्हणजे हा सगळा मोठा आरोप दस्तूर खुद्द एका आमदार महोदयानेच केलेला आहे. आपल्या शेजारील राज्य कर्नाटकातून एक मोठी बातमी आता समोर येत आहे. कर्नाटकात सध्या काँग्रेसचे सरकार आहे. सिद्धरामय्या हे तिथले मुख्यमंत्री आहेत काँग्रेसचे. मात्र भारतीय जनता पक्षाकडून कर्नाटकात देखील ऑपरेशन लोटसचा प्रयत्न सुरू झाला आहे आणि सरकार पाडण्यासाठी आपल्याला 100 कोटींची ऑफर देण्यात आली आहे असा दावा मांड्या मतदारसंघाचे काँग्रेस आमदार रविकुमार गौडा यांनी केला आहे. याबाबतचे कॉल रेकॉर्डिंगसुद्धा आमच्याकडे असून योग्य वेळी आम्ही ते बाहेर काढू असा इशाराही गौडा यांनी दिला आहे. त्यामुळं कर्नाटकच्या राजकारणात पुन्हा एकदा खळबळ उडाली आहे. महाराष्ट्रासारखंच तिथं काही होतंय की काय अशी परिस्थिती दिसू लागली आहे. हे आमदार गौडा काय म्हणाले बघा. राज्यातील काँग्रेसचे सरकार स्थिर आणि मजबूत आहे, मात्र भारतीय जनता पक्षाने आता 50 कोटी रुपयांची ऑफर 100 कोटी रुपयापर्यंत वाढवली आहे. परवा एकाने फोन करून 100 कोटी रुपये द्यायला तयार असल्याचं सांगितलं होतं, पण मी त्याला नकार दिलेला आहे. त्यांना 50 आमदार विकत घ्यायचे आहेत. भारतीय जनता पक्षाचे लोक 50 कोटीवरून 100 कोटीवर पोहोचलेले आहेत. ते रोज आमचे सरकार पाडण्याचे ठरवत आहेत, पण आमचे सरकार स्थिर आहे. मुख्यमंत्रीही कणखर आहेत. मला ज्या कोणी फोन केला होता त्याची ऑडिओ क्लिप माझ्याकडे आहे. योग्य वेळी आम्ही ते बाहेरही काढू. आम्ही पुरावे गोळा करीत आहोत. ते पुरावे आम्ही ED CBIला जरूर देणार आहोत. आम्हाला त्यांना रोख रकमेसह पकडायचं आहे असं गौडा म्हणाले आहेत. ऑपरेशन लोटसबाबत गौडा यांनी केलेला आरोप हा काही नवीन नाही. यापूर्वीसुद्धा त्यांनी अशाच प्रकारचा आरोप भारतीय जनता पक्षावर केलेला होता. एका टीमने काँग्रेस आमदारांना 50 कोटी रुपये आणि मंत्रिपदाचे आमिष दाखवून त्यांच्याकडे वळवण्याचा प्रयत्न केला होता. त्यांना 4 आमदारांसोबत संपर्क देखील त्यांनी साधलेला होता, पण आमच्याकडे त्याचे पुरावे देखील आहेत असं म्हणत गौडा यांनी काही दिवसापूर्वी खळबळ उडवून दिली होती.
रविकुमार गौडा यांनी भाजपाचे काही नेते हे काँग्रेस सरकार अस्थिर करण्याचा कट करीत असल्याचा आरोप केला होता. आता पुन्हा एकदा त्यांनी भारतीय जनता पक्षावर हा गंभीर आरोप केल्यानंतर आता भारतीय जनता पक्षाकडून काय प्रतिक्रिया येते हे पाहायला हवं. अहो, फोडाफोडीच्या राजकारणाला लोक जरासुद्धा थारा देत नाही हे महाराष्ट्रात दिसल्यावरही फोडाफोडी करून सत्ता मिळवण्याचा हव्यास काही कमी होताना दिसत नाही. अहो, विकत घेतलेली सत्ता लोकशाही तर लोकांच्या उपयोगी पडू शकते का हो? म्हणजे तुम्हाला काय वाटतं? तुम्ही तुमची मतं जरूर मांडा. आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करावं ही अपेक्षा आहे. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.